लय मोठा विषय चाललाय.
काहीतरी मोठा विषय आहे.
यंदा लय मोठा विषय.
औंधा लय मोठा विषय आहे.
काहीतरी मोठा विषय चालू आहे.
काहीतरी दणका विषय आहे.
नाही काय, मागे मे महिन्यात मी गावी सुट्टीला आलो होतो. असंच सरपंच भीमराव पाटील वगैरे आम्ही असं गप्पा मारत होतो. तर सरपंच मला बोलले की आपल्या गावात 2-3 वर्ष काय मैदान झालं, तर ह्या वर्षी आपण मैदान करूया का? तर म्हणलं ठीक आहे, आपण या वर्षी मैदान करूया. मे महिन्यात आम्ही एकदा बोललो. आमच्या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष भीमराव पाटील आहेत, त्यांचे जसं बोलता बोलता ते म्हणले देवा थापा येईल का? तर म्हणलं येईल, सगळे येतील, कोणी काय म्हणजे हे नाही. तर त्यांनी मला एकदम सपोर्ट केला की बोलले आपण घ्यायचं आहे. म्हणून मी माझ्या कंपनी आहे, माझी रोजमार्क लिमिटेड आमचे कंपनी आहे आणि माझी स्वतःची कंपनी आहे जाधव रोजमार्क स्पोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेड, जी खेळासाठीच काम करते. आणि त्यांच्याशी मी बोललो. आमची एक दुबईची कंपनी आमच्या मित्रांची एमिरेट्स होल्डिंग ग्रुप, त्यांच्याशी मी बोललो. मतीन शेख आहेत, हनीफ शेख आहेत, त्यांच्याशी बोलल्यावर त्यांनी सांगितलं की दत्ताभाई तुम्हाला जे वाटतंय ते तुम्ही करा, आम्ही तुमच्या सोबत आहे. मग त्या दिवशी मी सरपंच वगैरे सगळ्यांशी बोललो की आपण आता मोठं मैदान करायचं आहे. त्यानंतर आम्ही आता एक महिन्यापूर्वी असंच मिटिंग झाली की आपण एक हे करूया म्हणून. मग मी हिंदकेसरी रोहित पटेल आहे, त्यांना मी फोन केला. त्यांना सांगितलं की भाई मी गावात मैदान घेतोय, तुम्ही मला कुस्त्या जोडून द्या, कोणाची जोडा काय जोडा, मी त्यांना काही सांगितलं नाही, बजेटही सांगितलं नाही. त्यांना सांगितलं फक्त तुम्ही कुस्त्या जोडून द्या. त्यांनी मला 4 दिवसात मेसेज केला की मी 1 नंबरला पृथ्वीराज पाटील हर्षवर्धन सादगीर जोडले, 2 नंबरला सतपाल सोनटक्के आणि समीर शेख जोडले. आणि आमचे सरपंच आणि भाऊंचे भीमराव पाटील यांनी सांगितलं की बाबा देवा थापा आला पाहिजे गावात. तर त्यांच्या आग्रहाखातर ती कुस्ती मी देवा थापाला फोन करून ती मी कुस्ती जोडली. ह्याच्यासाठी रोजमार्कचं खूप मोठं योगदान आहे, जाधव रोजमार्क स्पोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचं खूप योगदान आहे. मतीन शेख आमची जे दुबईवरून येत आहेत, आज ज्यांची फ्लाईट आहे आता दुपारी, त्यांचंही खूप मोठं योगदान आहे. या सगळ्या लोकांनी हा सहकार्य केल्यामुळे झाले. आणि मेन म्हणजे आमच्या गावचे सगळे ग्रामस्थ आहेत, म्हणजे मुंबईकर आमचे मंडळ, मी उल्लेख जरूर करतो, आमचं शंकर पाटील आणि अमर पाटील आहेत. हे मंडळी मुंबईतला तर माझ्या संपर्कात असणार आहे, म्हणजे बाकी त्यांच्याबरोबर काम टीम करणारी भरपूर आहे, पण हे दोघंच माझ्या संपर्कात कंटिन्यू होते की आपल्याला असं करायचं असं करायचं. मी त्यांच्याशी काय सजेशन करतो, बाबा ही कुस्ती जोडूया का आपण, खाली कोणाची घेऊया. तर महिलांची कुस्ती आता शंकर साधू पाटील यांच्या तर दोन्ही मुलं मुंबईसारख्या शहरात राहून त्यांनी 2 मुलं पैलवान केलेले आहेत. त्यांची मुलगी आता तिकडे ठाणे जिल्ह्याला तिचा पहिला नंबर आलेला आहे. तर तिची आम्ही महिला रोजमार्क लिमिटेड ते तर्फे तिची महिला कुस्तीमध्ये विशेष कुस्ती घेतलेली आहे. तर हे मैदान करण्यामागे मी आहे, पण सगळ्यात जास्त मला सहकार्य ती आमची ही मंडळी जी दिसत आहेत आणि गावातली जी मुंबईकर मंडळी सगळ्यांनी, कारण वरच्या 8 कुस्ती आहेत पण खालच्या 100 कुस्त्यासाठी जे स्पॉन्सर आहेत ते सगळे गावातले आहेत. आणि आमच्या गावातले सगळे चाकरमानी लोक आहेत, म्हणजे असं कोणी सगळे म्हातारी कामगार आहेत, कोणी रिक्षा चालवते, पण प्रत्येकानं सड हाताने भरघोस मदत केली. दरवर्षी करतात, ह्या वर्षी तर भरघोस केलेलं आहे. आणि आपण मिनी खासबागच्या धर्तीवर ह्या ठिकाणी मैदान घेतलेलं आहे. कारण मग मी आता ज्या वेळेला महाराष्ट्रभर फिरतो कुस्त्यांना, तर ते मी आयोजन बघतो ना, तर माझ्या डोक्यात होतं की आपण तसं काहीतरी केलं पाहिजे. तर आम्ही आता केलाय, प्रयत्न केलाय. आता तुम्हीच गाववाल्यांनी सगळ्यांनी सांगायचं किंवा लोकांनी सांगायचं उद्या आल्यावर बघून की कसं आपलं नियोजन होतं. आणि मेन म्हणजे महाराष्ट्र केसरी ह्या अगोदर गावात 2 वेळा विजय चौधरी आणि समाधान गोडकेची ह्याच मैदानात कुस्ती झालेली आहे एक 2018ला. तर अगोदर पण दोन महाराष्ट्र केसरी लढवले, ह्या वर्षी पण दोन महाराष्ट्र केसरी लढवले. माझा मानस आहे की सोंडोलीच्या मैदानात मी सहा महाराष्ट्र केसरी लढवणार आहे आणि दोन हिंदी केसरी लढवणार आहे. तर गाववाल्याने तुम्ही असंच सहकार्य करा. शंकर पाटील या अमर पाटील अशी पोरं आमच्यावर असली, हे सुरेश भाई आहेत, संपत आप्पा आहेत, सर्जेराव पाटील आहे, आनंद बापू आहेत, गोरख मास्तर आहेत, सर्जेराव पाटील आहेत, महेंद्र चोरगे, अविनाश जाधव, अशी ही मंडळी सगळी असली, आबा आहेत, आमचे सरपंच आहेत, अशी मंडळ असली की वसंत सावंत आहेत, आम्ही एक जोमानावर काम करू आणि पुढच्या वर्षी याच्यात डबल मैदान आम्ही करून दाखवू. त्या वर्षी आता ही फक्त एक झलक आहे, पुढच्या वर्षी आता काय असेल ते मग आता पुढच्या वर्षी दिसेल. धन्यवाद.
मधील सर्व ग्रामीण भागामध्ये सण उत्सव, रूढी परंपरा हे सर्व आपण साजरं करतो. पण आमच्या सोंडोली गावामधलं हे ग्रामीण भागामधलं शिराळा आणि शाहूवाडी तालुक्यातलं हे एक छोटंसं गाव पश्चिमेकडचं, या गावामध्ये आम्ही यात्रा उत्सव मोठ्या उत्सवामध्ये साजरा केला जातो. इथं आपल्याला जर पाहिलं तर इथं यावर्षी सुद्धा आम्ही सालाबादप्रमाणे अनेक मैदानं आम्ही घेतलीत अनेक वर्षी, पण यावर्षीचं जे मैदान आहे ते आपल्या शाहूवाडी आणि आपल्या शिराळा तालुक्यातल्या पश्चिमेकडचं सर्वात पहिलं मैदान आणि सर्वात मोठं मैदान म्हणून आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण जर पाहिलं तर या मैदानामध्ये आपल्याला अनेक दोन महाराष्ट्र केसरी आहेत. त्याच्यानंतर नेपाळमधील देवा थापा हा एक पैलवान आहे की जो जगामध्ये त्याची प्रसिद्धी आहे. हा एक मैदान, हा एक पैलवान. त्याच्यानंतर आपले 2 नंबरचं सुद्धा कुस्ती किंवा 3 नंबर, 4 नंबर आणि जवळजवळ मला वाटतं की आपण 100 रुपयेपासून जवळजवळ 10 लाखापर्यंतची कुस्ती याप्रमाणे आपण कुस्त्या ठेवलेल्या आहेत. याच्यासाठी जर आम्हाला श्रेय द्यायचं झालं तर आमचे मित्र दत्तात्रय जाधव असतील, त्यांचे मित्र, त्याचबरोबर संजू जाधव असेल, आमच्या गावचे विद्यमान सरपंच भीमराव पाटील, त्याचबरोबर आमच्या तंटामुक्तीचे अध्यक्ष भीमराव पाटील दादा, त्याचबरोबर सूरजभाई आहेत, त्याचबरोबर आमचे जे सगळे जे काही आमच्या गावचे सगळे ग्रामस्थ आहेत, त्या सर्व ग्रामस्थांनी आम्ही सर्वांनी मिळून हे मैदान कसं चांगलं होईल, त्याची कशी कीर्ती होईल किंवा त्याची कशी प्रसिद्धी होईल याच्यासाठी आम्ही सर्वजण झटत आहोत. त्याचबरोबर यावेळेलाही आम्ही अगदी चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. या नियोजनासाठी दत्ता जाधव असतील, संजू असेल, त्याचं सगळी टीम असेल किंवा आमचे भीमराव पाटील असतील, विद्यमान सरपंच आणि आमची सगळी सर्व टीम, या सर्व टीमने मिळून सर्वांनीच आम्ही झटून काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नायकबा यात्रेनिमित्त उद्या जे मैदान होणार आहे त्यात हे महाराष्ट्र केसरी दोन असून जो का आजपर्यंत आम्ही युट्यूबला नुसत्या लहान मुलाच्या युट्यूबला बघित होतो की देवा थप्पा असा उड्या मारतो, देवा थप्पा अशी कुस्ती करतो, ते पण प्रत्यक्षात आपल्या लहान जागेवर लहान गावात असून सुद्धा सगळ्या वयस्कर माणसांनी, मोठ्या माणसांनी, या कुस्तीची नाळ असलेल्या लोकांनी सगळ्यांनी त्या लाईव्ह न बघता समोर बघायला मिळणार आहे. सगळ्यात मोठं सगळ्यांच्यासाठी असणार हे एक बक्षीसच म्हणावं लागेल की पलूस सोडलं तर तो आजपर्यंत या भागात कुठेही आलेलं नाही ती कुस्ती. ती पहिल्यांदाच या गावात जे जाधव कुटुंबियाच्या वतीनं, दत्ता जाधवाच्या वतीनं जे नियोजन केलंय त्या सगळ्यांच्या वतीनं या गावात होणार आहे. आणि या भागातल्या दोन्ही तिन्ही तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांनी हे येऊन लाईव्ह बघावं. सगळ्यांसाठी अगदी खुशीची वार्ता ही. सगळ्यांनी येऊन इथं व्यवस्थित बघून जावावं हीच विनंती सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं.
आप्पा यांचंही आपण मत जाणून घेऊया या संदर्भात.
चालू वर्षी सोंडोली गावच्या यात्रेनिमित्त यात्रा कमिटी सोंडोली, ग्रामस्थ सोंडोली, रोजमर्क कंपनी यांच्या सौजन्यानं खूप मोठ्या कुस्ती मैदानाचं आयोजन केलेले आहे. या मैदानात दोन महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आणि हर्षवर्धन सदगीर या दोन महाराष्ट्र केसरी पैलवानांच्या मध्ये मुख्य लढत होणार आहे. तसेच या मैदानात देवा थापासारखा नेपाळहून आलेला, त्यांचे खूप मोठे फॉलोअर्स यूट्यूबला वगैरे आहेत आणि खूप प्रसिद्ध असा पैलवान ह्या सोंडोली गावात खेळणार आहे. त्याची उत्सुकता सर्व परिसरातील लोकांच्यात आहे आणि तोच देवा थापा ह्या सोंडोलीच्या मैदानात खेळणार आहे. त्यानिमित्त मोठ्या कुस्त्या जोडल्यामुळं ह्या कुस्ती मैदानाचं कुस्ती मैदानाची जाहिरात आणि प्रसिद्धी दोन कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात झालेली आहे. आणि हे मैदान एवढे मोठे मैदान आयोजित केल्यामुळे या मैदानाचा लाभ सर्व कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील प्रेक्षकांनी, कुस्ती शौकीनांनी घ्यावा अशी मी यात्रा कमिटीच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.